श्री दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व नवदुर्गा महिला मंडळ आयोजित भव्य नवरात्र उत्सवाला आमदार सौसी माहिरे यांची सदिच्छा भेट देण्यात आली. तसेच राजू दराडे, भगवान काकड, नरहरी सभेराव हे प्रामुख्याने उपस्थित होते. मंडळाचे मार्गदर्शक लीलावती भवन मावशी ललितिका हिरे, सौ नंद रायते, सौ मुक्ता रायते यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चोवीस चे अध्यक्ष सौ जिजाबाई पगारे, सौ चंद्रकला बोरसे, सौ गोपाबाई कोष्टी, सौ कुसुमताई पोटे, सौ सुलोचना धात्रक, सौ वंदना चौधरी, लता ऐखड, सौ राजकुंवर दानेच, सौ अनिता दानेच, सौ मंदा चंद्राने, वत्सला दराडे, गोदावरी खोडे, सौ शशिकांता कटारिया, उर्मिला भावसार व तसेच सर्व सभासद व महिला मंडळ.
उत्सवाच्या निमित्ताने आपल्या मंडळात येण्याचा आम्हाला योग आलेला आहे. आमच्यासोबत राजेशजी दराडे, त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष भगवान भाऊ काकड, गौरवजी गोडके, आमचे पालक रामहरी संभेराव, इथे सर्व.
टाळ्या जोरात जोरात द्या.